नमस्कार मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कटोरीचं पुढच्या भागाचं मेजरमेंट दाखवलं होतं. त्याचबरोबर मी तुम्हाला मागच्या भागाचं मेजरमेंटसुद्धा दाखवलं होतं. तर आता आपल्याला बघायचं आहे कटोरी मेजरमेंट. कटोरी मेजरमेंट म्हणजेच काय की कटोरी वाढवणे. तर आपण हे पेपरावर जे कटोरी मेजरमेंट काढलं आहे ना, ते बेसिक मेजरमेंट आहे. त्यामध्ये बस शेपचं वाढीव मेजरमेंट ॲड केलेलं नाही आहे. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये कटोरीचा शेप बसच्या साईजनुसार कसा वाढवायचा ते बघायचं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हे जे पेपर कटिंग आहे ना त्याचे 3 भाग करायचे. पहिलं म्हणजे कटोरीचा भाग आणि दुसरा आहे तो शोल्डर आणि मुंड्याचा भाग आणि तिसरा आहे तो म्हणजे योगपट्टीचा भाग. तर आता आपण कटोरी मेजरमेंट बघणार आहोत. तर ही जी कटिंग केलेली कटोरी आहे ना ती एका पेपरावर मधोमध ठेवून घ्यायची. आता बघा, जेव्हा आपण पेपरावर कटिंग करतो तेव्हा ही अशी सरळ असते आणि जेव्हा आपण कटिंग करून घेतो तेव्हा आपल्याला ही अशी उलट बाजूने ठेवायची असते. हे बघा, ही अशा पद्धतीने, आणि तिथून आपल्याला मेजरमेंट घ्यायचं असतं. मेजरमेंट घेण्याच्या आधी आपल्याला कटोरीची आउटलाईन पेपरावर काढायची आहे आणि त्यांना अल्फाबेट देऊन घ्यायचे, जे आहेत ए, बी, सी आणि डी. तर इथे बी पासून पाव इंचावर मार्क करायचा आहे आणि त्याला नाव द्यायचं आहे ई. नंतर सी पासून वरच्या साईडला 1.5 इंचावर मार्क करायचं आहे, त्याला नाव द्यायचं आहे एफ. नंतर ई आणि एफ आपल्याला क्रॉस लाईन काढून जोडून घ्यायचं आहे. नंतर एच्या इथे वरच्या साईडला अर्धा इंचावर मार्क करायचं आहे, त्याला नाव द्यायचं आहे जी. आणि डीच्या इथे 1.5 इंचावर मार्क करायचं आहे आणि त्याला नाव द्यायचं आहे एच. नंतर जी आणि एच हे पॉइंट्स आपल्याला गोलाकार शेपमध्ये जोडून घ्यायचे. नंतर काय करायचं आहे, एच आणि एफ याचा मध्य काढायचा आहे, त्याला नाव द्यायचं आहे I. I पासून खाली 1.5 इंचावर मार्क करायचं आहे, त्याला नाव द्यायचं आहे जे. नंतर एच, जे, एफ हे 3 पॉइंट्स आपल्याला गोलाकार शेपमध्ये जोडून घ्यायचे आणि अशा प्रकारे कटोरीचे हे वाढीव मेजरमेंट तयार झाले. आता बघूया आपण बाही मेजरमेंट. तर इथे बघा, इथे मी अल्फाबेटनुसार तुम्हाला आकृती दिली आहे, तर मी तुम्हाला आता ती एक्सप्लेन करते. तर इथे बघा, ए एल बंद भाग बाही उंची अधिक 1 इंच. तर इथे बघा, बाही मेजरमेंट आहे 10 इंच त्यामध्ये आपल्याला 1 इंच ॲड करायचंय. तर टोटल पूर्ण उंची मिळते आपल्याला 11 इंच. तर ए आणि एलचं माप मिळालं आपल्याला 11 इंच. ठीक आहे, आता घ्यायचं आहे आपल्याला एसीचं माप. तर इथे आपल्याला छातीचं माप घ्यायचंय. तर छाती आहे इथे 38, 38चा चौथा भाग येतो 9.5 इंच, त्यामध्ये आपल्याला 1 इंच ॲड करायचंय. तर पूर्ण टोटल उंची मिळते आपल्याला 10.5 इंच. ठीक आहे, मग ए आणि सीचं माप मिळालं आपल्याला 10.5 इंच. आता इथे बघा, ए आणि एलचं जेवढं माप आहे ना तेवढंच माप आपल्याला सी आणि एनच्या इथे द्यायचंय आणि हा बॉक्स आपल्याला असा तयार करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर आता आपण बघूया दंडघेराचे माप. LM दंडघेराचे माप अधिक 2 इंच. आता इथे दंडघेर आहे 10.5 इंच. ठीक आहे, त्याचे निम्मे केलं तर किती होतात 5.25 इंच. त्यामध्ये आपल्याला 2 इंच ॲड करायचे, तर पूर्ण माप मिळतं आपल्याला 7.25 इंच. आता हे जे 7.25 आहेत ना ते आपल्याला एल आणि एमच्या इथे घ्यायचंय. ठीक आहे, आता पुढचं माप आहे CD मुंडा खोलीचं माप. मुंडा खोलीचं माप हे छातीच्या मापानुसार घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता छाती आहे 38, 38च्या मापानुसार मुंडा खोलीचं माप येतं 3 इंच. सी आणि डीचं माप घ्यायचंय आपल्याला 3 इंच. ठीक आहे, तर आता बघा काय करायचंय, डी आणि ईच्या इथे आतल्या साईडला 1 इंचाच्या अंतरावर मार्क करायचंय. ठीक आहे, आता बघा हा जो ए आहे ना तिथून आतल्या साईडला 1.5 इंचाच्या अंतरावर मार्क करायचंय आणि त्याला नाव द्यायचंय बी. आणि बी आणि ई ही सरळ लाईन आपल्याला जोडून घ्यायची. तर पुढे काय करायचंय बघा, आपल्याला हा जो डी आहे ना तो आपल्याला एमच्या इथे असा सरळ जोडून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि बी आणि ईचा आपल्याला मध्य काढायचा आहे आणि त्याला नाव द्यायचं आहे जी. आता बघा, आता काय करायचंय बघा, हा जो जी आहे ना तिथून आपल्याला वरच्या साईडला अर्धा इंचाच्या अंतरावर मार्क करायचंय आणि त्याला नाव द्यायचंय एच. ठीक आहे, आता हा जो जी आहे ना तिथून आपल्याला खालच्या साईडला 0.25 इंचाच्या अंतरावर मार्क करायचंय आणि त्याला नाव द्यायचंय एफ. ठीक आहे, आता हा जो बी, एच आणि हा ई असा कर्व शेपमध्ये जोडून घ्यायचा आहे. म्हणजेच काय की आपल्याला थोडं साधारण पानासारखा असा शेप देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि तसंच आपल्याला खालून सुद्धा हा 0.25 इंचाच्या अंतरापासून हा असा पानासारखा थोडासा शेप असा देऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण बाहीचं मेजरमेंट घेत असतो. ठीक आहे, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कापड कटिंग आणि स्टिचिंग कसं करायचं हे दाखवणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.